वैनगंगा नदीची कारधा पुलावरील पाण्याची पातळी दोनशे त्रेचाळीस पूर्णांक आठ मीटरवर असून पाणी पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. त्यामुळे पुराचा धोका टळला असून जिल्ह्यातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. भंडारा जिल्ह्यात मागील आठवडाभरपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला उसंत घेतली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील नदी नाल्यातील पूर ओसरला आहे. दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला भंडारा जिल्ह्याची जीवनदायिनी वैनगंगा नदीच्या पाणी पातळीने धोक्याची पातळी ओलांडली होती. त्यामुळे भंडारा तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. गोसेखुर्द धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सध्या वैनगंगा नदीची पाणी पातळी कमी आहे. भंडारा शहरातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीच्या कारधा पुलावरील पाण्याची पातळी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान दोनशे त्रेचाळीस पूर्णांक आठ मीटर नोंदविण्यात आली असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. अतिवृष्टीने वैनगंगा नदीला पूर आला होता. मात्र पावसाने उसंत घेतल्याने आता पुराचा धोका टळला आहे. वैनगंगा नदीची पाणी पातळी कमी होत असल्याने भंडारा शहरात शिरलेला पूर देखील कमी झाला आहे. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे.